नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता आज सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. या मतदारसंघात 22 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून त्यापैकी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे, महायुतीचे उमेदवार किशोर दराडे व महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट संदीप गुळवे या तिघांमध्ये काटेकी टक्कर होत असल्याचं दिसून आलं आहे. अतिशय चुरशीच्या या लढतीत कोण बाजी मारणार हे 1 जुलैला निकालाअंती स्पष्ट होणार आहे. दुपारपर्यंत 50%हून अधिक मतदान नाशिक विभागात झाल्याचं दिसून आलं आहे. शहरातील महाजन हायस्कूल येथे मतदारांनी मतदानासाठी गर्दी केल्याचं दिसून आलं आहे. या निवडणुकीत उमेदवाराचे समर्थक आपापल्या परीने आपल्या उमेदवाराच्या विजयासाठी मेहनत घेताना दिसून येत आहे. त्यामुळे या चुरशीच्या लढतीत दराडे पुन्हा विजयी होणार की परिवर्तन घडणार हे येत्या 1 जुलैला स्पष्ट होणार आहे. मात्र या शिक्षक विभाग मतदारसंघाच्या निवडणुकीत प्रत्येक पक्षासह अपक्ष उमेदवारांनी देखील आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जाहीरनामे प्रसिद्ध करून शिक्षक मतदारांना आपल्या बाजूने वळविण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला आहे. मात्र अत्यंत सुशिक्षित समजल्या जाणाऱ्या शिक्षक मतदार राजाने मतदान रूपी आशीर्वाद कुणाच्या पारड्यात टाकला हे मात्र 1 जुलैला स्पष्ट होणार आहे. मात्र तत्पूर्वी पक्षांसह अपक्ष उमेदवारांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत राजकीय स्टंट करत निवडणूक चुरशीची केली आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात एकूण 70,368 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. विभागात सर्वाधिक मतदान नाशिकमध्ये तर सर्वात कमी मतदान नंदुरबारमध्ये आहे. त्यामुळे ही निवडणूक चांगलीच चुरशीची झाली आहे. कोल्हे, गुळवे, दराडे यांच्यात काटेकी टक्कर होत आहे.
नमस्कार, मी दत्ता काले, माननीय विवेक बिपिनदादा कोल्हे यांच्या वतीने मी आज धुळे शहरात उपस्थित आहे. आमचे युवा नेते माननीय श्री विवेक बिपिनदादा कोल्हे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे की शिक्षक नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून निवडणुकीसाठी उभे आहेत. ते तरुण तसेच उच्च शिक्षित असून त्यांना समाजकारण, राजकारण, अर्थकारण या सर्व आणि शिक्षण या सर्वच गोष्टींचा अनुभव आहे. त्यांचे आजोबा कोपरगावात 35 ते 40 वर्ष आमदार होते आणि महाराष्ट्रात विविध खात्यांचे अतिशय यशस्वीरित्या त्यांनी मंत्रिपद पदाची जबाबदारी सांभाळलेली आहे. तसेच त्यांच्या मातोश्री कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार आहेत. तसेच त्यांचे वडील आदरणीय श्री बिपिनदादा कोल्हे साहेब हे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आहेत. तर आमचे युवक उमेदवार माननीय श्री विवेक भैया कोल्हे साहेब यांनी जे शिक्षकांसाठी जो विवेकनामा प्रसिद्ध केलेला आहे, त्यात आपण वाचलंच असेल का त्यात सर्वच गोष्टी आलेल्या आहेत. ज्या शिक्षकांच्या समस्या आहेत, जुनी पेन्शन योजना असेल, त्या शिक्षकांसाठी एक खिडकी योजना असेल, त्यांच्या ज्या दुसऱ्या दवाखान्याच्या समस्या असतील, या सर्वांसाठी माननीय विवेक भैया हे वचनबद्ध आहेत.
किशोर भिकाजी दराडे, आमदार दराडे साहेबांचा मुलगा. सर, गेल्या 5 वर्षापासून आमदार दराडे साहेबांनी असंख्य शिक्षकांचे काम त्या ठिकाणी केलेले आहे. प्रत्येक शिक्षकाला न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि गेल्या 6 वर्षापासून आमदार साहेबांनी जे काम केलं आहे ती कामाची पावती आपण सर्व लोक या ठिकाणी बघू शकताय. असंख्य गर्दी ही आमदार साहेबांच्या बूथवर आहे. हे फक्त प्रेमापोटी त्या ठिकाणी आहे. या सर्व शिक्षकांचं प्रेम त्या ठिकाणी आमदार साहेबांबद्दल आहे. आमदार साहेबांवर प्रेम त्या ठिकाणी आहे आणि आम्हाला खात्री, एवढं शिक्षकांचं प्रेम असल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर देखील आहे की साहेबांचा विजय त्या ठिकाणी 100% नक्की आहे. येत्या 1 जुलैला आपण सर्वांनी त्या ठिकाणी साहेबांच्या विजयाचा गुलाल त्या ठिकाणी उधळणार आहे. मी आजच आपल्याला सांगू इच्छितो. नाही सर, तगडं आव्हान अजिबात आम्ही असं म्हणूच शकत नाही सर. तगडं आव्हानच नाही आमदार साहेबांपुढं, कारण की सर 6 वर्षापासून सातत्याने शिक्षकांच्या सुखात आहे, दुःखात आहे, शिक्षकांचे कामं केलेले सर. आज जरी सर तुम्ही ह्या रांगेत जर कोणाला जरी विचारलं ना की आमदार साहेबांनी काय काम केलंय, तो म्हणाल आमदार साहेबांनी माझं वैयक्तिक काम केलंय, आमदार साहेबांनी माझ्या शाळेला प्रिंटर दिलंय, कम्प्युटर दिले, मायक्रोस्कोप दिले, पुस्तकं दिले, असं वैयक्तिक प्रतिक्रिया आमचं प्रत्येक शिक्षक तुम्हाला देईल. तुम्ही यामधून सर्वे जरी केलात सर, ओपन चॅलेंज आहे सर माझी, यामधून सर्वे जरी केला, विरोधकांचा तुम्ही सर्वे करा आणि आमदार साहेबांचा त्या ठिकाणी सर्वे करा, सर्व लोक म्हणतील दराडे साहेबांनाच त्या ठिकाणी प्रथम पसंती आम्ही देणार आणि दराडे साहेबांनाच निवडून आणणार.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. कर्णकर्कश आवाज करणाऱ्या शहरातील 35 बुलेट धारकांवर शहर वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेल्या वाहनांचं सायलेन्सर काढत जमा करण्यात आला आहे, तर कलम 198 प्रमाणे दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. जमा करण्यात आलेले सायलेन्सर लवकरच क्रॅश करण्यात येणार असून कर्णकर्कश बुलेट धारकांवर यापुढेही कारवाई करण्यात येईल, अशी माहिती शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी दिली आहे. 35 बुलेट धारकांवर कारवाई झाल्याने बुलेट धारकांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांच्या सायलेन्सरमुळे वयोवृद्धांसह लहान बालकांना त्रास होत असल्याच्या तक्रारी शहर वाहतूक शाखेकडे प्राप्त झाल्या होत्या. तक्रारीच्या अनुषंगाने शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी विशेष मोहीम राबवत शहरातील जय हिंद ज्युनियर कॉलेज, दत्त मंदिर चौक, संतोषी माता चौक, महाजन हायस्कूल, बारापत्थर चौक, तहसीलदार कार्यालय चौक या भागात कर्णकर्कश आवाज करणाऱ्या 35 बुलेट धारकांची वाहने जप्त करत त्या वाहनांचं सायलेन्सर काढत दंडात्मक कारवाई केली आहे. कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांवर यापुढे देखील कारवाई करण्यात येईल, असा इशारा शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी दिला आहे. या प्रसंगी शहर वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. गेल्या काही दिवसांपासून नागरिकांकडनं धुळे शहरातील तक्रारी प्राप्त होत होत्या. विशेषतः ज्या बुलेट आहेत, कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवलेले बुलेट, त्यांच्याविरुद्ध अनेक नागरिकांकडनं तक्रारी प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कारवाई करत असतो, परंतु ती पुरेशी होत नसल्याने आज आम्ही आमचा पूर्ण जो फोकस आहे त्या कारवाईवर केला आणि शहरातील विविध चौकात, जैन सिनियर कॉलेज असेल, बाराफत्तर, कराची चौक अशा मोठमोठ्या चौकांमध्ये, मुख्य चौकांमध्ये आमच्या अंमलदारांमार्फत मोहीम राबवली आणि अशा सर्व बुलेट धारकांवर आम्ही आज कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एकूण 35 बुलेट या आम्ही शहर वाहतूक शाखा येथे जमा केल्या आहेत आणि सदरचे जे बुलेट आहेत त्यांचे सायलेन्सर देखील आम्ही काढून घेतलेले आहेत. त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट 100 कलम 198 नुसार कारवाई केलेली आहे आणि त्यात त्यांना 1000 रुपये दंड देखील केलेला आहे. ही कारवाई यापुढे आम्ही अशी सतत चालू ठेवणार आहोत आणि मागील वर्षी ज्याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात सायलेन्सर बुलडोझरच्या खाली क्रश केले होते, त्याचप्रमाणे यावर्षी देखील वर्ष अखेर जी काही सायलेन्सर जमा होतील ती सर्व स्क्रॅप केली जाणार आहेत. या ठिकाणी मी आव्हान करू इच्छितो सर्व वाहनधारकांना की आपण ज्या बुलेट घेतो त्यांना कर्कश आवाजाचे सायलेन्सर आपण बसवू नये, जेणेकरून शहरातील जे वयोवृद्ध नागरिक आहेत, जसे लहान बालकं असतात, त्यांना त्यामुळे त्रास होणार नाही आणि आपल्याला देखील कारवाईला सामोरे जावं लागणार नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. 26 जून आंतरराष्ट्रीय मादक द्रव्य पदार्थ सेवन विरोधी दिवस असल्याने जिल्हा परिषदेत समाज कल्याण विभागाच्या वतीने अंमली पदार्थांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं आहे. तसेच अंमली पदार्थ सेवन न करण्याची शपथ देखील घेण्यात आली आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या आवारात अंमली पदार्थ सेवन न करण्याची शपथ घेण्यात आली. पुढे अंमली पदार्थांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आलं आहे. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब आकलाडे, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी मनीष पवार यांच्यासह पदाधिकारी व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशाने व प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरात छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील 26 जून रोजी सायंकाळी संदेशभूमीतील आरक्षण हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती वंचितचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम यांनी दिली आहे. आपला महाराष्ट्र कार्यालयाच्या बाजूला असलेल्या मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली आहे. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की शाहू महाराजांनी सर्वच घटकांना आरक्षण दिले आहे. शिक्षणासह कुस्ती क्षेत्रात महाराजांचे योगदान मोठे आहे. बऱ्याच घटकांना स्वयंरोजगार देखील त्यांनी उपलब्ध करून दिले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती पाहता ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी वंचितने केली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लवकरच आरक्षण बचाव मोहीम हाती घेणार असल्याची माहिती देखील वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा संघटक शंकर खरात, ॲडव्होकेट संतोष जाधव, ॲडव्होकेट रविकांत वाघ, आकाश बागुल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतर सर्व बाबी त्यामध्ये येतात. त्याचप्रमाणे इम्प्लिमेंटेशन जे आहे आरक्षणाचं ते 100% होत नाही, म्हणून वंचित बहुजन आघाडीने काही मुद्दे हाती घेतलेले, ते मुद्दे मी तुम्हाला सांगू इच्छितो. वंचित बहुजन आघाडी पक्ष म्हणजे आम्ही आरक्षणाच्या बाजूचे समर्थक आहोत, हा आमचा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे आमचा, आरक्षणाची प्रामाणिक आणि प्रभावी 100% अंमलबजावणी करण्यात यावी. ओबीसीची जातनिहाय जनगणना करावी, स्वतंत्र आयोग स्थापन करावा. आरक्षण हा सामाजिक विषमता नष्ट करण्यासाठीचा भारतीय संविधानाने दिलेला गंभीर सामाजिक कृती कार्यक्रम आहे. गेल्या एक वर्षापासून दिले जाणारे कुणबी प्रमाणपत्र हे कायद्याच्या कसोटीत टिकणारे नाही. म्हणजे हा मुद्दा मी तुम्हाला इथं समजून सांगू इच्छितो की आता मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केल्यानंतर सरकारने त्यांच्यासमोर झुकले आणि त्यांना खोटं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुमचं आरक्षण लागू करतो. आणि त्यांनी मनोज जरांगेंनी दुसरा मुद्दा असा मांडला आहे की सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण दिलं जावं. या सगळ्या सोयऱ्यांना जर आरक्षण दिलं म्हणजे आता ते इम्प्लिमेंटेशन चालू आहे, खोटं खोटं का असेना, तर एका दिवसात 2-2, 3-3 लाख लोकांचे प्रमाणपत्र हे होत आहे. म्हणजे आतापर्यंत जवळपास आमच्या आकडेवारीनुसार 55 लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र दिले गेलेले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
प्रसिद्ध जैन मुनी व प्रवचनकार दिवंगत तरुण सागर महाराज यांच्या जन्मजयंतीनिमित्त ग्रीन धुळे वृक्ष टीम व तरुण सागर महाराज भक्त परिवाराच्या वतीने धुळे शहरातील मिल परिसर येथे वृक्षारोपण करण्यात आले. धुळे शहरात गेल्या वर्षी उन्हाळ्यात तरुण सागर महाराज भक्त परिवारातील मुनी आले असता त्यांनी विना पादत्राणे धुळे शहराचे भ्रमण केले. धुळ्यातील वाढलेल्या तापमानामुळे व उन्हाच्या दाहकतेमुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. यावेळी परमपूज्य मुनींनी अधिकाधिक वृक्षारोपण करण्याचे सांगितले होते. त्यांच्या या उपदेशाने प्रेरित होऊन आज वृक्षारोपण करण्यात आले. ग्रीन धुळे वृक्ष टीम सोबत जैन मुनिवर्य परमपूज्य तरुण सागर महाराजांचे भक्त सुरुवातीपासून काम करत आहे. पर्यावरण संवर्धन हा अध्यात्माचा एक महत्त्वपूर्ण भाग असल्याचे जवळपास सर्वच धर्मातील साधुसंतांनी सांगितले आहे. त्यामुळे वृक्षप्रेमींना आध्यात्मिक प्रतिष्ठांची साथ मिळत असल्याने ग्रीन धुळे वृक्ष टीमचे धुळे शहरातील वृक्षारोपणाच्या कार्यक्रमास व्यापक स्वरूप प्राप्त होत आहे. ग्रीन धुळे वृक्ष टीम शासनाच्या विविध यंत्रणेबरोबरीने काम करत असतानाचे चित्र उभे राहत आहे. शहरातील नागरिकांना या मोहिमेत सामील होण्याचे आवाहन यावेळी ग्रीन धुळे वृक्ष टीमकडून करण्यात आले आहे. यावेळी ग्रीन धुळे वृक्ष टीम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, परमपूज्य तरुण सागर महाराज यांचे शिष्य, मिल परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.